नमस्कार, SB24 Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
कुन्नूर तालुका निपाणी येथील प्रसिद्ध तीर्थक्षेत्र व दूधगंगा वेदगंगा या दोन्ही नदीच्या संगमावर वसलेल्या श्री संगमेश्वर देवाची विशाळी तीर्थयात्रा बुधवार दिनांक 29 जानेवारी ते रविवार दिनांक 2 फेब्रुवारी अखेर होत आहे. कर्नाटक व महाराष्ट्रामध्ये प्रसिद्ध असलेल्या कुन्नूर येथील तीर्थक्षेत्र संगमेश्वर महादेवाची विशाळी यात्रेस कर्नाटक महाराष्ट्रातून हजारो भाविक दर्शनास व यात्रेस येत असतात. या यात्रेमध्ये अनुचित प्रकार घडले म्हणून पोलीस प्रशासनाच्या मदतीने चोख बंदोबस्त ठेवला आहे. यात्रेमध्ये रस्ते मोकळे ठेवून व्यापारी एकत्रितपणे ठराविक जागेवर दुकाने लावू शकतील असे यात्रा कमिटी व ग्रामपंचायतीने नियोजन केले आहे. यात्रा आरंभ बुधवार दिनांक 29 रोजी अमावस्येच्या पहाटे 3 वाजता श्री संगमेश्वर श्रीच्या महाअभिषेकाने पूजा कार्यक्रमाने सुरू होऊन त्यानंतर सकाळी 8 वाजता गावातून श्री ग्रामदैवत तसेच गावातील सर्व देवतांच्या पालख्या छबीने मिरवणुकीने श्री संगमेश्वर तीर्थक्षेत्रावर येऊन पूजा आरती तीर्थप्रसादाने यात्रेची सुरुवात होणार आहे. या वर्षी यात्रेदरम्यान जनावरांचा बाजार मोठ्या प्रमाणात असून जनावरांसाठी मोफत चाऱ्याची व्यवस्था तसेच वैद्यकीय व्यवस्था यात्रा कमिटीने केली आहे. श्री संगमेश्वर विशाळी तीर्थयात्रा काळात मनोरंजनाचा कार्यक्रम तसेच विविध शर्ती, रेकॉर्ड डान्स स्पर्धा, श्वान शर्यती व क्रिकेट स्पर्धा तसेच इतर मनोरंजनाचे कार्यक्रम आयोजन केले आहे. यात्रेत खेळणी, मिठाई, खाद्यपदार्थांचे स्टॉल मोठ्या प्रमाणात येत असतात. गेली अनेक वर्ष यात्रा मोठ्या उत्साहात होत असल्याने भाविकांनी दर्शनाचा व यात्रेचा लाभ घ्यावा असे आवाहन यात्रा कमिटी व ग्रामपंचायतकडून करण्यात आले आहे. तसेच यात्रा काळामध्ये कुन्नूर बारवाड पुलावरून वाहतूक बंद करण्यात आली आहे. यात्रेमधील कार्यक्रम बुधवारी 29 जानेवारी रोजी रांगोळी स्पर्धा, शुक्रवार 31 जानेवारी रोजी रेकॉर्ड डान्स स्पर्धा, शनिवार 1 फेब्रुवारी रोजी क्रिकेट स्पर्धा, रविवार 2 फेब्रुवारी रोजी श्वान शर्यत स्पर्धा अशा प्रकारे अनेक कार्यक्रम होणार आहेत. SB न्यूजसाठी शीतल चौगले.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका SB news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.